घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लागणे.
मित्रांनो, गावदर्शनचा हा प्रयोग हे धाडस फक्त आणि फक्त गावासाठी आहे. आपल्या गावाकडचं हे आपलं रोजचं जगणं, मरणं, दुखणं, खुपणं, हसणं, खिदळणं हे सगळ्यांच्या कानी पडावं, सगळ्यांच्या डोळ्यांपुढे यावं ही एकमेव प्रामाणिक अपेक्षा आणि इच्छा आहे. म्हणूनच या दरम्यान मी लाईक करा किंवा शेअर करा असं वारंवार म्हटलं नाही, पण गावाकडचं हे सगळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा असं आवाहन मात्र वारंवार केलं आणि आपल्या गावदर्शनला अंतःकरणपूर्वक स्वीकारलं जातं आहे याची प्रचिती येते. मेंढपाळांच्या बाळांचं बाळपण या भागात आपण या हर्षालीला भेटलो होतो, आठवतं? तिची ही शैक्षणिक खडतर वाटचाल पाहून सहृदयी दाम्पत्याच्या डोळ्यात नुसतं पाणीच नाही आलं, तर त्यांनी ठाम निग्रह केला आणि दुसऱ्याच दिवशी थेट वाड्यावर जाऊन या हर्षालीला सायकल दिली, तीही नवी कोरी. सोबतच पेढे आणून तिच्या हाताने वाटून सगळ्यांचं तोंडसुद्धा गोड केलं. मोबाईलवर चार दोन मिनिटं पाहिलेल्या गावदर्शनच्या त्या एका भागाने मात्र पुरचे सरपंच मुन्ना सूर्यवंशी व त्यांच्या पत्नी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका रत्नमाला सूर्यवंशी यांना अगदीच आतून गहिवरून आलं आणि त्यांनी एक जो निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी केली ती ही अशी.
बसलेलो होतो आणि सर आमचे मित्रांनी ती लिंक पाठवलेली होती, ती बऱ्याच दिवसापूर्वी पाठवलेली होती, पण काल मी सहज पाहता पाहता तर मग ती मेंढपाळ समाज कसा जीवन जगतो याच्यावर मी पाहता पाहता ती हर्षाली म्हणून मुलगी होती, ती बोलली मी शाळेला जाते बा पायी पायी. ती जेव्हा बोलली की जर सायकल राहिली असती तर मी सायकलवर गेली असती, पण नाही आहे तर काय करता येईल. थांबलो आणि तिथंच निर्णय घेतला. आता जर माझा एक मुलगी एक मुलगा आहे, त्यांनी सायकल मागितली, सायकल त्या मिनिटाला मी हजर करतो, पण परिस्थिती नसल्यामुळे त्यांची तर ती हर्षालीला कोण घेऊन देईल, मग माझी मुलगी काय हर्षाली काय. तर मला तेव्हाच डोळ्यात अश्रू आले आणि त्या क्षणालाच मी बच्चाव साहेबांना फोन लावला की रात्री उशीर झालेला, दोन तीनदा फोन लावून त्यांना सांगितलं की तिची वय किती आहे आणि तिला केवढी सायकल लागेल, आणि लगेच निर्णय घेऊन टाकला. कारण नेहमी समाजकारणाची आवड आहे, आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने माझं नेहमी कार्य चालूच राहतं. मग मी हा निर्णय घेतला आणि सायकल घेऊन टाकली. जर तसा जर विचार केला असता तर मी आज माझी पत्नी मार्केट कमिटीला डायरेक्टर आहे, मी थेट निवडणुकीतून सरपंच झालो, तर मला आर्थिक काहीच गरज आली नाही. त्यांनी उत्स्फूर्त मतदान केलं आणि निवडून दिलं, तर मला हीच पावती भेटली.
ह्या ज्या या कार्याची जी पावती मी समजतो. राजकारण नाही करायचं, समाजकारणासाठी करायचं थोडंफार आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, हीच भावना होती त्याच्यामागे. ती वेगळा भावना येते, ती ती सांगूच शकत नाही तो आनंद माझा काय, ती सांगूच शकत नाही तो आनंद माझा.
मोबाईलच्या स्क्रीनवर पाच मिनिट पाहिलेला तो व्हिडिओ, त्यामुळे मात्र आतून गलबलून आलं, डोळ्यांच्या कडा ओलावल्या. पण मात्र त्याला साथ दिली ती पत्नीने. कुठल्याही यशस्वी पुरुषामागे पत्नी किंवा एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. छत्रपतींसाठी जिजाऊ, फुलेंसाठी सावित्री यांनी ही प्रचिती दिली. मुन्नादादांबाबतही हमखास आपल्याला त्यांच्या पत्नींची, बाजार समिती संचालका रत्नमाला सूर्यवंशी यांची अशीच प्रचिती येते.
काल त्यांनी ते गावदर्शन मलाही दाखवलं, म्हणे हे ॲप बघ बुवा तू याच्यात काय आहे, तुला काय वाटतं म्हणे, आपण तिला सायकल घेऊन द्यावी म्हणे, ती बघ कशी रडते म्हणे त्या याच्यामध्ये. तर मग आज आम्ही सटाण्याला आलो, यांनी निर्णय घेतला की तिला जशी आपण आपल्या मानसीला सायकल घेतली तशी त्या हर्षालीला पण आपण सायकल घेऊ आणि ती तिला देऊ, तिचा तो आनंद बघू की तिचं ते रडणं बघून ती किती हसते बुवा सायकल दिल्यावर. आणि माझ्या मिस्टरांना या समाजकार्याची खूप आवड आहे, त्यांच्या ते आवडीला माझी पण पूर्ण साथ आहे. तिला सायकल पाहिजे होती शाळेत जाण्यासाठी, सायकल अभाव होती, इथं जवळपास शाळा नाही, सायकल राहिली असती तर मी शाळेत गेली असती बुवा, सायकलीवर जाईल आणि ती पण उच्च शिक्षण घेईल असं मला वाटतं तिच्याकडे बघून.
प्रत्येक सहृदय प्रेक्षकाच्या मनात कालवा कालव करणाऱ्या, त्याच्या हृदयाला थेट भिडणारे बोल बोलणाऱ्या हर्षालीबाबत हे प्रकरण नक्कीच अतिशय कुतूहलजनक आहे, संस्मरणीय आहे. अर्थात याबाबत तिच्या या कोवळ्या मनाला काय वाटत असेल ते जाणून घेतल्याशिवाय हा भाग पूर्ण होणार तरी कसा?
मला ते ते तुम्ही आले होते एक टाईम, त्या त्या काकांच्या व्हॉट्सअपला सोडलं होतं तुम्ही ग्रुपला. मग त्यांनी ते बघून सनी माझं रडू रडू बघून सनी त्यांनी मला लगेच सायकल घेऊन दाखवली. तुम्हाला फोन केला, तो वाडा कुठे आहे, तो वाडा विचारून तुम्ही इथे घेऊन आले आणि त्यांच्यापासून सायकल आणली. मला आनंद वाटतो, आनंद झाला.
हं? हं? आता तू काय करशील मग? रोज शाळेत जाशील?
हो हो, मला एकदम भारी.
हं?
आता माझा कोणाशीच जीव घाबरणार नाही. आता मुलं मैत्रीण निघून जातील, आता मला कोणाचीच गरज नाही. माझी माझी सायकलवर येऊन लागत जाईल. मग मला मी वेळेवर अभ्यास करत जाईल. मी माझ्या टीचरांसारखी अभ्यास करेल, मोठी होईल, मोठी होईल, साहेब होईन तुमच्यासारखी. त्यांनी मला सायकल घेऊन दिली. आता जोरात सायकलवर जाईन, जोरात येईन सायकल.